सरकारनंच आता लहान मुलांचे आईबाप व्हावं अशी भावनिक साद मृत भरत कराडच्या आईनं घातली आहे. सरकारनं काढलेल्या हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागला म्हणत वागंदरी गावातील भरत कराड या चौतीस वर्षीय तरुणानं मांजरा नदीत उडी घेऊन आत्महत्या केली होती. दरम्यान मयत भरत कराड यांच्या कुटुंबियांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसे यांनी.
लातूरच्या रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावातील एका ओबीसी तरुणानं जी आहे ती मांजरा नदी पात्रात घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार जो आहे तो परवा दिवशी समोर आला आणि त्यानंतर एकच खळबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळाली. मी आता त्या अ, वांगदरी गावामध्ये आहे. अ, अ, कराड नावाचे जो ओबीसी बांधव आहे त्यांना आत्महत्या केलेली होती, त्याचं कुटुंब आपल्यासोबत अ, या ठिकाणी पाहायला मिळते.
सांगायचा की आता माझं काही खरं नाही, कारण मी एवढं कुटुंब घेऊन जगू शकत नाही. मला अशा कुटुंबातला म्हणजे आता माझा हातभार लावण्यासाठी जी माझी ताकद आहे ती कमी पडत आहे. त्यामुळं सरकार पण काही योजना करीना किंवा जे दिलेलं आरक्षण आहे, ज्या मुंडे साहेबापासून जे आम्हाला आरक्षण मिळालं होतं त्या आरक्षणावर आता कुठंतरी दबाव येऊन कुठंतरी तो आरक्षणाला धक्का लागत आहे आणि ते आरक्षण जात आहे.
हैदराबाद गेटच्या जे जाहीर निघालता त्यानं तेव्हापासून जास्त डोक्यात घेतलं की बाबा आता आपलं आरक्षण गेलं तर आपण आता लेकराचं हे आपल्या काय व्हायचं, चार मुली आहेत असं तसं म्हणायचं त्यानं.
काय आता काय करावं, काय खावं, आमच्या करण्यानं मी एकलीच करते आहे दारात, आता कोणी नाही. मालक तर कसले आहेत, त्याच्या बायकोला तर मीच भाकर करून द्यायला लागते, इतकी भोळी ती पण. मग आता मी तरी ह्या लेकराला काय करू? मी रोज मजुरी करते आणि रोज खाता. ती काही ओली तिली इकून तिकून त्याचं काही आमचं काही होतं ते आता त्याचं तर संपलं.
बालाजी सुरवसे, Saam TV, Latur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.